मेष राशी. व्यक्तिमत्व आणि जीवनशैलीत सकारात्मक बदल घडेल. दुपारपर्यंत काही गंभीर विचारमंथनात तुम्ही असाल. व्यावसायिक गुंतागुंतीच्या समस्या सुटतील. मोठी गुंतवणूक करणे आज फायदेशीर ठरू शकते. कामात सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. वृषभ राशी. कुटुंबात सुसंवादात थोडी कमतरता जाणवेल. मार्केटिंग क्षेत्रातील लोकांचे उत्पन्न वाढेल. बोलताना शब्दांच्या निवडीबाबत काळजी घ्या. एखादा मोठा प्रकल्प आज सुरू करू शकता. दैनंदिन उत्पन्नात वाढ झाल्याने मन उत्साहाने भरेल. मिथुन राशी. वादविवादांपासून आज दूर राहण्याचा प्रयत्न करा. तुमच्या बोलण्याने लोक दुखावले जाऊ शकतात. सर्वांशी नम्र आणि सहजतेने वागावे. खरेदी करताना बजेटचे भान ठेवा. आरोग्याची काळजी घ्या. पावसात भिजणे टाळा. कर्क राशी. तुमचा आत्मविश्वास आणि मनोबल उंच राहील. कामातील कामगिरीबद्दल अभिमान वाटेल. वैवाहिक जीवन अत्यंत आनंददायी राहील. आरोग्याच्या दृष्टीने दिवस खूप चांगला आहे. हुशार लोकांच्या सहवासातून तुम्हाला लाभ होईल. सिंह राशी. मनातल्या प्रश्नांसाठी उत्तर शोधण्यास वेळ लागेल. आज तुम्ही लोकांना मदत करण्याचा प्रयत्न कराल. उत्पन्न आणि खर्च यांचा समतोल राखा. आज तुम्हाला जास्त धावपळ करावी लागेल. कुटुंबात गंभीर विषयांवर चर्चा होईल. कन्या राशी. आज तुम्हाला खूप राग येऊ शकतो. शांतता ठेवा. सहकाऱ्यांना प्रेमाने गोष्टी समजावून सांगा. व्यवसायात कठोर परिश्रम तुम्हाला करावे लागतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून अपमान होईल. लोक आज तुमची मदत मागू शकतात. तूळ राशी. व्यावसायिक कामे सुरळीत सुरू राहतील. तुम्हाला पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. कनिष्ठांवर योग्य नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. नवीन तंत्रज्ञान आणि गॅजेट्समध्ये आवड वाढेल. आज केलेला प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. वृश्चिक राशी. ज्ञान वाढविण्याच्या प्रयत्नात सकारात्मक परिणाम दिसतील. मित्रांच्या मदतीने व्यवसायात फायदा होईल. बऱ्याच काळापासूनचे प्रयत्नशील काम पूर्ण होईल. यश मिळविण्यासाठी संयम आणि चिकाटी ठेवा. कामावर लक्ष केंद्रित केल्यास लाभ होईल. धनुराशी. कामाच्या ठिकाणी तुमचा दिवस सामान्य राहील. आरोग्याबद्दल निष्काळजी राहू नका. तुमचा सल्ला इतरांना खूप उपयुक्त ठरेल. तुम्हाला लांबचा प्रवास करावा लागू शकतो. अनपेक्षित आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे.
मकर राशी. तुमचा आत्मविश्वास आज वाढलेला दिसेल. ऑफिसमध्ये तुमचा पूर्ण प्रभाव असेल. मुलांबद्दल असलेले प्रेम अधिक वाढेल. तुम्ही करिअरबद्दल अत्यंत सावधगिरी बाळगाल. तुमच्या ध्येयांबद्दल गुप्तता बाळगा. कुंभ राशी. व्यावसायिक सहकाऱ्यांवर विश्वास ठेवू नका. तुमचे विचार इतरांवर लादणे टाळा. घरगुती समस्या इतरांसोबत शेअर करू नका. लोक तुमची थट्टा करू शकतात, त्यामुळे शांत राहा. हवामानातील बदलांमुळे डोकेदुखी वाढू शकते. मीन राशी. तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. आजचा दिवस बहुतेक गोष्टींसाठी शुभ राहील. स्पर्धा परीक्षेत उत्कृष्ट यश मिळण्याची शक्यता आहे. सरकारकडून सन्मान आणि पुरस्कार तुम्हाला मिळू शकतो. लोक तुमचे म्हणणे गांभीर्याने घेतील.